आज तुम्हाला एक आयडिया आली तर नाईंटी पर्सेंट चान्स आहे की ती जगात अजून सात लोकांना तरी आली असणार आहे. मग त्या आयडियावर बिझनेस चालू करायचा का नाही हे कसे ठरवायचे? मी स्वप्नील आणि ही आहे one year one crore startup journey. आपण आज बघणार आहोत की जर तुम्हाला एखादी आयडिया आली तर ती सायंटिफिकली आपण कशी व्हॅलिडेट करू शकतो. माझी पहिली आयडिया आहे इंडोअर प्लांटची ई कॉमर्स वेबसाईट. ह्याच्यासाठी आपण वापरणार आहोत एक एट स्टेप फॉर्म्युला. हा एक छोटा व्ही सी स्टाईल व्हॅलिडेशनचा फॉर्म्युला मी जनरेट केलेला आहे. ह्याच्यामध्ये प्राइझिंग आहे, मार्केट डिमांड आहे, स्केलेबिलिटी आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्याच्यातच मिळून जातील. जेव्हा मी आयडिया माझ्या फॉर्म्युलाने व्हॅलिडेट केली तेव्हा त्याला out of ten six point five mark मिळाले आणि त्याच्यातनं मला निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह गोष्टी काय मिळाल्या ते आपण बघूया. पहिली पॉझिटिव्ह पॉईंट आहे मार्केट साईज. याचं मार्केट दिवसेंदिवस वाढत चाललं आहे, कारण ऑब्वियस आहे पोल्युशन. पोल्युशनमुळे इंडोर प्लांटचा अवेअरनेस ॲटोमॅटिकली वाढत चालला आहे. सेकंड पॉईंट आहे स्केलेबिलिटी. जर एखाद्या युजरनं एकदा प्लांट घेतला तर त्याच्याकडे मिनिमम दहा ते पंधरा प्लांट ऑलरेडी असतात. दर महिन्याला तो नवीन प्लांट घ्यायचा प्लॅन करत असतो. हे मी नाही सांगतोय, डेटा सांगतोय. तिसरी आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मार्जिन लेवल. या बिझनेसमध्ये मार्जिन लेवल खूप चांगले आहेत, कारण मी जर ऑनलाईन बघितलं तर प्लांट आपल्याला तीनशे चारशे रुपयाला मिळतात आणि आपण जेव्हा मार्केटमध्ये जाऊ तेव्हा बल्कमध्ये घेऊ तेव्हा तेच प्लांट आपल्याला चाळीस पन्नास रुपयाला मिळतात. म्हणजे जर ग्रॉस मार्जिन बघितलं तर प्रत्येक प्लांटला जवळजवळ दोनशे ते तीनशे टक्के ग्रॉस मार्जिन आहे. आता याची निगेटिव्ह बाजू बघितली तर हे लाईव्ह प्लांट्स आहे. माझा एक मित्र आहे, त्याची दहा ते पंधरा एकरमध्ये नर्सरी आहे. त्याने मला सांगितलं जर आपण दहा प्लांट घेतली तर त्यातील दोन प्लांट मरू शकतात. त्यामुळे तुमची जर शंभर हजार प्लांट घेतले तर वीस टक्के प्लांटचे पैसे तुम्हाला मिळणार नाही आहेत. सो ही एक खूप मोठी निगेटिव्ह बाजू आहे. दुसरी निगेटिव्ह बाजू is logistic. जेव्हा तुम्ही ट्रान्सपोर्ट करता तेव्हा त्याच्यातली माती निघाली, जर ट्रान्सपोर्टला दोन चार दिवस लागले तर झाड मरण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्यासाठी तुम्हाला रिपीट ऑर्डर आणि ह्या सगळ्या गोष्टी पकडल्या तर अजून वीस टक्के गोष्टी आपण सोडून देऊ शकतो, म्हणजे दहापैकी सहा प्लॅनचेच पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आणि तिसरी एक गोष्ट जी निगेटिव्ह म्हणू शकतो आपण, पण कॉम्पिटिशन. आता Ugao, Kyari या कंपन्यांना चांगलं फंडिंग मिळालं आहे, त्यांचं मार्केटमध्ये नाव झालेलं आहे. त्यांना डिस्टर्ब करण्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यायला लागणार आहे. आयडियावर नुसता विचार करण्यापेक्षा ती सायंटिफिकली व्हॅलिडेट तुमचं तुम्ही करू शकता. त्यासाठी मी माझे टेम्पलेट तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे. फक्त कमेंट करा टेम्पलेट, मी तुम्हाला ते लगेच पाठवतो.